टीचर रोज सांगतात की मुलांना हेल्दी काहीतरी घेऊन यायचं आणि आपल्याला सुद्धा त्यांनी ताकीद करून ठेवलेली असते की टिफिनमध्ये मुलांना तुम्ही सुद्धा हेल्दी द्यायचं आहे. आणि मग ती आपली जबाबदारी होती की आपल्याला मुलांना काहीतरी हेल्दी द्यायचं आहे आणि मग त्यासाठी आपल्याला एक रेसिपी बनवायची असते आणि तीच तीच रेसिपी मुलं तर अजिबात खात नाहीत, कारण आजकालच्या मुलांचे खूप नखरे आहेत आणि मग आपल्याला वेगवेगळ्या रेसिपी ट्राय कराव्या लागतात आणि त्याही त्यांना अट्रॅक्टिव्ह वाटतील अशा, अगदी आकर्षण वाटेल अशा. तर अशीच ही छान अशी जी मुलांना बघूनच खावीशी वाटेल आणि खायला पण मजा येईल अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी आपण घेतलेले आहे बटाटे दोन, अर्धी वाटी आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक वाटी आपण पोहे घेतलेले आहे. आता पोहे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे अगदी बारीक. आता एक वाटी पोह्याचे अर्धी वाटी पोहे होतात. कुरकुरीतपणा हवा असेल तर आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. जर सॉफ्टपणा हवा असेल मुलांना जर त्या मखेडमध्ये खायला, हे स्माइली आहे ती पोटॅटो स्माइली आपण बनवत आहोत, तर सॉफ्टपणा हवा असेल तर आपल्याला कॉर्नफ्लॉवर एक वाटी घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहे आणि मग ते मिक्सरला लावायचे आहे. तर आता पाहू शकता बटाटे आपण घेतलेले आहेत. तर बटाटे मी अर्धे अर्धे कापून कुकरला लावून घेतलेले आहेत, म्हणजे बटाटे पटकन बॉईल आपले झालेले आहेत. आता आपण साली काढून घेऊयात आणि साली काढून झाल्या की मग आपण हे बटाटे छान असे अगदी स्मॅश करून घेऊयात. अगदी मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपल्याला हे बटाटे चांगले बॉईल करून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपण या पद्धतीने बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत आणि मस्त असे स्मॅश सुद्धा करून आपले बटाटे तयार आहेत. तर आता यामध्ये आपण ऍड करूयात पहिल्या प्रथम कॉर्नफ्लॉवर एक वाटी, नाही एक वाटी नाही, कॉर्नफ्लॉवर आपल्याला अर्धी वाटी घ्यायचा आहे आणि जे आपण पोहे एक वाटी घेतले होते ते मिक्सरला लावल्यानंतर बारीक करून अर्धी वाटी झालेले आहेत, तर ते पोहे सुद्धा आपण ऍड केलेले आहेत. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया आणि मग व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ऍड करायचं आहे आणि सोबत आपल्याला ओवा ऍड करायचा आहे अर्धा चमचा. आता तुम्हाला सांगते, यामध्ये तुम्हाला जर मुलांना तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट सुद्धा ऍड करू शकता किंवा थोडासा मॅजिक मसाला सुद्धा ऍड करू शकता किंवा कोणताही भाजीचा मसाला तुम्ही थोडासा त्यांच्या आवडीचा ऍड करू शकता, जेणेकरून जी आपली स्माइली आहे पोटॅटो स्माइली तर तिला एक छान अशी चव येईल आणि मुलं आवडीने खातील. आता आपण हे सर्व मुलांच्या हेल्दी रेसिपीसाठी किंवा हेल्दी टिफिन आपल्याला बनवायचा आहे त्यांचा. तर आता पाहू शकता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आता आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं जेणेकरून आपला जो गोळा आहे तो अगदी पातळ होणार नाही, याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर आता पाहू शकता व्यवस्थित अगदी हा गोळा आपला बनवून तयार करूयात. आता पाहू शकता भाकरीचं जे पीठ असतं ना तर त्याच्यापेक्षा थोडंसं दाटसर घट्ट असा आपला गोळा आपण तयार केलेला आहे. आता याच्यामध्ये छोटे छोटे आपण गोळे बनवून घेऊयात आणि मग आपण ते लाटून घ्यायचे आहे. तर आता लाटताना या गोळ्याला चिरा पडण्याची शक्यता आहे, कारण आपण घट्ट असा हा गोळा मळलेला आहे. तर आता लाटण्यावरने आपण पोळपीठावरती हा गोळा लाटून घेऊयात. तर त्याआधी आपण थोडंसं तेल लावूयात. थोडंसं तेल लावण्याने काय होईल, चिटकणार नाही पीठ, म्हणून थोडंसं लाटण्याला आणि थोडंसं पोळपीठावरती आपण तेल लावून घेऊयात. एकदा तेल लावलं ना तरी पुरेसं आहे, परत परत लावायची सुद्धा काही आवश्यकता नाहीये. आता आपण या पद्धतीने असं लाटून घ्यायचं आहे. चिरा तर पडतातच, तर चिरा पडल्या म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण याला वाटीने गोल गोल असा सुंदर असा आकार देऊन घेऊया. छोटीशी वाटी घ्यायची आहे. जर वाटी मोठी असेल तर तुम्ही झाकण असतं जे बॉटलचं, त्या बॉटलच्या झाकण जरी तुम्ही आकार गोल असा दिला तरीही दिसायला ते अतिशय सुंदर दिसतं. थोडंसं जाडसर लाटायचं आहे, अगदी जाडसर म्हणजे भाकरीपेक्षाही जाडसर. जाडसर लाटल्याने काय होतं, जो मऊपणा आहे ना आतमध्ये, तो आतमधला मऊपणा तसाच राहतो आणि वरतून ते कुरकुरीत होतं. आणि जर तुम्ही पातळ लाटाल ना तर मात्र ते कुडकुडीत होतं, म्हणजे अगदी कुरकुरीत होतं वरतून, मग थोडासा त्याच्यातला सॉफ्टपणा कमी होतो. ॲक्च्युली मुलांना वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असं हे एक कॉम्बिनेशन आहे, ते खूप आवडतं. तर आता पाहू शकता मी पेन दाखवत आहे तुम्हाला, तर तुम्ही पेनाच्या सहाय्याने सुद्धा याला डोळे बनवून घेऊ शकता किंवा पेनाचं झाकण आहे तर झाकणाच्या अशा पद्धतीचे जर झाकण तुमच्याकडे असेल तर त्या झाकणाच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही असे स्माइलीला आपल्या डोळे बनवून आपण घेणार आहोत आणि मस्त अशी चमच्याच्या सहाय्याने स्माईल देणार आहोत. पाहू शकता दिसायला खूपच सुंदर दिसत आहे, खूपच अट्रॅक्टिव्ह दिसत आहे, मुलांना तर खूपच आवडेल. आणि समजा तुम्हाला जर अजून सॉफ्टनेस हवा असेल, म्हणजे सॉफ्ट अशी ही रेसिपी व्हावी अशी वाटत असेल तर अजून एखादा बटाटा म्हणजे तीन बटाटे तुम्ही दोन ऐवजी ॲड करू शकता, तरी ही रेसिपी खूप छान होते आणि मुलांना खूप आवडेल. आता सर्व आपण हे जे गोल आकार करून आपण वाटीने बनवून घेतलेला आहे तर त्याला आपण अशा पद्धतीने डोळे आणि मस्त स्माईल देऊया.
सुंदर अशी स्माईल दिलेली आहे आपण. आणि मग आपण एका ताटामध्ये हे काढून घेऊयात आणि सर्व पिठाची या पद्धतीने आपण स्माइली बनवून घेऊया. खूपच छान. आता आपण सर्व स्माइली या पद्धतीने बनवून तयार केलेले आहेत आणि आता आपण या फ्राय करायला घेऊयात. आता कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये ऍड करायचे आहेत आपल्या छान छान स्माइली, कारण त्यांना अजून सुंदर असा कलर येण्यासाठी आपल्याला याला तेलामध्ये सोडायचं आहे आणि कलर म्हणजे बदामी कलरवरती आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तेल अगदी गरम करून घ्यायचं आणि मग गॅस करायचा आहे स्लो. एक मिनिटभर आपल्याला स्लो किंवा मीडियम गॅसवरती हे फ्राय करायचं आहे. लवकर हे ऍक्च्युली कलर याला येत नाही, तर मग थोड्या वेळाने आपण गॅस फास्ट करायचा आहे आणि पटपट आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये हलके फुलके असे पदार्थ घातलेले आहेत, त्यामुळे जास्त असं काही शिजण्यासारखं असं याच्यामध्ये असं एवढं काही नाहीये. तर आपण पोहे घातलेले आहेत, पोहे तर पटकन तेलामध्ये फ्राय होतात आणि आपण त्याच्यासोबत कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि बटाटा तर आपण उकडून घातलेला आहे, त्यामुळे पटकन शिजतं आणि मुलांना पचण्यासाठी आपण त्यामध्ये थोडासा ओवा सुद्धा ऍड केलेला आहे. पाहू शकता मस्त असा बदामी कलर आलेला आहे आणि आपल्या स्माइली अजून खूप छान अशी त्यांची स्माईल आलेली आहे. तर आता हे सर्व आपण काढून घेऊया. एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घेतलं तरीही चालेल, पण यामध्ये जास्त ऑइल असं ऑब्झर्व केलं जात नाही, पण खेचून घेत नाही जास्त असं ऑइल. अशाच पद्धतीने आपण या सुद्धा सर्व स्माइली फ्राय करून घेऊयात. आणि पाहू शकता मस्त अशा सर्व स्माइली आपल्या तयार आहेत. आता मी तुम्हाला एक स्माइली मस्त तुकडे करून दाखवते. तर हे मी तर थोडीशी अजून माझी पातळच झालेली आहे, बघाल तर तुम्ही याच्यापेक्षा अजून थोडीशी जाडसर ठेवा, जेणेकरून ते आतमध्ये असं एक सॉफ्टपणा येईल. थोडीशी जाड ठेवा.
तर आपल्याला ही स्माइली जी आहे ती टमाटा सॉस सोबत खायची आहे. खूप छान चव येते टमाटा सॉस सोबत, अगदी अप्रतिम चवीला अशी ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. मुलांना नक्की एकदा बनवून द्या. तुम्ही एकदा बनवून दिली तर मुलांना परत परत मुलं आवडीने मागतील आणि त्यांना खरंच खूप आवडेल. वाटल्यास तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचे मसाले सुद्धा ॲड करू शकता. आता आपण सुंदर अशी एक स्माईल घेऊया. आता माझ्याकडे किसानचा जो टमाटा सॉस आहे तर त्याच्या सहाय्याने मी ही छान अशी स्माईल, आता हे घरी असल्यानंतर आपण असं प्लेटमध्ये हे सजवून देऊ शकतो जेणेकरून मुलांना आवडेल. पण टिफिनला देत असताना वेगळाच आपल्याला सॉस द्यावा लागणार आहे, कारण याच्यावरती असं लावलं तर मग ते पूर्ण डबाभर अगदी ओलसरपणा येणार आहे या रेसिपीला. तर पाहू शकता घरी देत असताना असं मस्त असं सर्व करून द्या, मुले खूप खूप खुश होतील आणि आवडीने खातील. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.